मग तशी आपण भक्ती करतोय का? नाही. परंतु ज्ञानेश्वर महाराजांनी 14व्या अध्यायामध्ये 26 नंबरच्या श्लोक मध्ये भक्ती सांगावी. तरी व्याभिचार रहित चित्ते भक्ती योगे माते सेवितो गुणा ते जाकळू शके तरी कोण मी कैसी भक्ती अव्यभिचार काय व्यक्ती हे आगवीची निवृत्ती होवावी लागे. तरी पार्था परियेसा मी तव येत ऐसा रत्न किडावो जैसा रत्नची तो का द्रवपणाची नीर अवकाशाची अंबर गुढी तिची साखर आन नाही ही मजे आकर्षिले त्याची हिमवंत जीवी झाले नाना दूध मुराले तरी तेची दही. खाली काय म्हणतात? हो का तरंगुलानो परी सिंधू सी नाही भिन्नू तैसा ईश्वर आणि मी अनु वेगळा नोहेची. मला सांगा, तुम्ही समुद्रावाली लोक आहे, मासली मच्छे खाणारी पकडणारी लोक आहे, मग मला सांगा समुद्र पाणी आणि पाण्यावरची लाट वेगळी आहे का? पाणी आणि पाण्यावरची लाट तुमच्याकडं वेगळी आहे का? हाय वेगळी नाही. तसा धनंजया अर्जुन भगवंत सांगतात त्या अर्जुनाला, धनंजया त्या एक प्रकारे एक भावाने मला शरण ये. जैसा सैंधवाचा रवा सिंधू माझी पांडवा विरलिया विरवावा हेही टाके. मला सांगा समुद्रामध्ये मिठाचा खडा पडला की काय होतो? काय होतो? विरतो ना? परत तो खडा बनतो का? तो जसा एक रूपात विराजमान होऊन जातो परत त्याचा खडा बनत नाही. तसं आपण परमार्थ करताय ना तर आपल्याला विरायचंय, त्या परमार्थामध्ये विरायचंय. आणि एकदा जर का परमार्थामध्ये विरलात ना की परत तो कधीच खडा बनत नाही. बनतो का? मग माणसाला कुठल्याच गोष्टीची अपेक्षा राहत नाही. काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर आणि अहंकार हे विकार नाहीसे होतात. परंतु कधी होतात? आपण जेव्हा भक्ती करू तेव्हा. जो मज होय अनन्य शरण तयाचे निवारी मी जन्म आणि मरण या लागी शरणागत शरण मीची एकू. त्याच्या आधीची एक ओवी अशी की काय, घटाचे निनाशे गगनी गगन प्रवेशे मज शरण येणे तैसे ऐक्य करे. आता या ओळीचा अर्थ काय? घट मटक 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 हे कुठं जरी फुटलं, घट हा कुठं जरी फुटू द्या, त्याच्यामधली जी पोकळी आहे त्याच्यामधला जो अवकाश आहे तो आकाशाला जाऊन लावावा लागतो का? नाही. तो क्षणात विराजमान होतो. कसा होतो? क्षणात. टाइम लागतो का? तसा धनंजय एक भावाने तू मला शरण ये, तू म्हण हे मीच कर, माझ्या भजनावरती प्रेम धर, मग सर्वत्र मी दिसल्याशिवाय राहणार नाही. तू म्हणे हे मीची करी माझ्या भजनी.